एकूण इथे जवळजवळ 14,000पेक्षा जास्त झाडं आहेत, जी वेगवेगळ्या मुंबईच्या गडबडीत एक मस्त असं शांत ठिकाण. MMRDA आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साह्याने 1994 साली याची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, माझं नाव आहे रोहित आणि तुमचं स्वागत आहे माझ्या EK tha traveller या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत सायन धारावी येथील महाराष्ट्र nature park. तर पार्क सायन स्टेशन येथून 3 ते 4 किलोमीटर या अंतरावर आहे. मी नेचर पार्कच्या गेटवरच आहे. चला तर मग आधी आपण आत जाऊया, तिकीट घेऊया आणि मग बोलूया ह्या नेचर पार्कबद्दल. मी तुम्हाला काय माहिती देईन, काही हिस्ट्री सांगेन. तर पहिले तिकीट घेऊया आणि एक्सप्लोअर करूया महाराष्ट्र नेचर पार्कला. नेचर पार्कची बिल्डिंग आहे आणि तुम्ही बघू शकता हा आजूबाजूचा परिसर पूर्ण ग्रीनरी आहे इथे. आणि हा ऑफिसचा परिसर आहे इथल्या. येथे त्यांची जी इथे तुम्हाला सगळी डेट आणि सगळी भेटून जाईल की कधी इस्टॅब्लिश झालं, हे सगळं इकडे भेटून जाईल तुम्हाला. आणि आता आपण तिकीट घेऊया आतून. हा परिसर तुम्हाला दिसेल. आणि आता आपण तिकीट घेऊया आणि एंट्री करूया. आपले तिकीट घेऊन झाले, तुम्ही बघू शकता तिकीट घेऊन झाले. आता आपल्याला एंट्री करायची आहे. आणि हा यांची ऑफिसची प्रिमायसेस. आणि आता आपण इकडून एंट्री करूया. ह्या नेचर पार्कच्या टायमिंगबद्दल बोललं तर हे नेचर पार्क सकाळी 8:30पासून ते दुपारी 3:30पर्यंत चालू असतं. आणि ह्याची जे तिकीट कॉस्टिंग आहे ती 20 रुपये तिकीट कॉस्टिंग आहे. ते तुम्हाला जिथे जिथे ऑफिस आहे, मी ऑफिस दाखवलेलं, तिथे तुम्ही तिकीट घेऊ शकता आणि एंटर करू शकता ह्या नेचर पार्कमध्ये. आणि मस्त असं तुम्ही बघू शकता, बघा. निसर्ग फेरी ट्रेल, निसर्ग ट्रेल. ह्या निसर्ग ट्रेलवरून आता आपण जाऊ आणि एक्सप्लोर करू महाराष्ट्र nature park. बघू शकता इथे खूप सारी फुलपाखरं आहेत. तुम्हाला दिसत आहे की नाही माहिती कॅमेऱ्यामध्ये, खूप सारी इकडे फुलपाखरं दिसत आहेत.
मुंबईमध्ये एक मॅनमेड नेचर पार्क. मस्त असं एक तुम्हाला नेचर ट्रेल आहे. ही जवळजवळ 1.5-2 किलोमीटर ट्रेलची ट्रेल आहे, जिथून तुम्हाला असा पूर्ण हा परिसर फिरता येतो. तर आता ह्याबद्दल मी थोडी तुम्हाला हिस्ट्री सांगतो. नेचर पार्क आहे हे धारावी सायन येथे आहे आणि ह्याला माहीम नेचर पार्क म्हणून ओळखलं जातं. नेचर पार्क पहिलं डम्पिंग ग्राउंड, जो कचरा होता तो इथे येऊन डंप केला जायचा काही वर्षापूर्वी, म्हणजे खूप वर्षापूर्वी. MMRDA आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साह्याने 1994 साली याची स्थापना करण्यात आली. हे डम्पिंग ग्राउंडला एक मॅनमेड, म्हणजे हे जे जंगल आहे हे मॅनमेड जंगल आहे. अशा प्रकारचं इथे असं घनदाट जंगल, हे मानवनिर्मित जंगल आहे. मुंबईच्या मधोमधच जंगल आहे मानवनिर्मित. हे एक एन्व्हायरमेंटल एज्युकेशनसाठी स्थापन केलेलं की तुम्हाला ह्याबद्दल माहिती भेटेल, वेगवेगळ्या झाडं इथे आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती भेटेल, या उद्देशाने ह्याची स्थापना करण्यात आली. ट्रेल करता करता तुम्हाला इथे चिंचेचं पण झाड दिसेल आणि त्याच बाजूला स्पॅनिश चेरी बकुळ ह्याचंही झाड आहे. दोन्ही झाडं समोरासमोर आहेत आणि ती मिठी नदी आहे. आता ही आपण जी ट्रेल करून जाऊ 1.5-2 किलोमीटरची ती ट्रेल, ती तिथे तुम्हाला तिकडून तसा त्या साईडतून तुम्हाला मिठी नदी दिसेल. आणि हा इथला परिसर बघू शकता, नेचर पूर्ण जंगल आहे. खाली चिंचेचं झाड आहे, पण ह्या झाडावर चिंच नाही आहेत सध्या. आणि स्पॅनिश चेरीवर स्पॅनिश चेरी पण नाही आहेत. हे सिस्सू, हे सिस्सूचं झाड आहे. सिस्सू माहीत नाही, सिस्सू फर्स्ट टाइम मी झाडांची नावं ऐकतोय. त्यासाठी अशा नेचर पार्कमध्ये येणं गरजेचं आहे. जे नेचर पार्क आहे ना, ज्यांना झाडांची या पक्ष्यांची आवड असते ना, त्यांसाठी हे बेस्ट आहे हे नेचर पार्क. कारण की ते तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची झाडं भेटतात. जसे मी तुम्हाला जिथे आता मी चेरी, स्पॅनिश चेरीचं झाड दाखवलं, चिंचेचं झाड दाखवलं आणि सिस्सू करून होतं. आणि अजून एक झाड आहे, ते आहे शिवण गांभार.
हे शिवण्याचं झाड आहे. हे तर झाड आपल्याला माहीत असेल, शिवणाचं झाड आहे. झाडांबद्दल या खूप अशी आवड असते त्यांच्यासाठी हे नेचर पार्क एक चांगलं ठिकाण आहे. ते वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरंही तुम्हाला दिसत असतील. ते कॅमेऱ्यामध्ये बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारची अशी फुलपाखरंही फिरतायत. आणि समोरच सीताफळ, शुगर ॲपलचं झाड आहे. हे छोटं आहे सीताफळाचं झाड. आणि भेरली माड फिश हे झाड असं उंच, हे खूप उंच झाड आहे, तुम्ही बघू शकता. आता सरळ गेलं आहे एकदम, खूप उंच आहे, 40 फूट उंच असेल झाड, खूप उंच आहे हे झाड. आणि असा हा नेचर. मला ही मी वेगवेगळी झाडं दाखवतोय ना, सीताफळ झालं, स्पॅनिश चेरी, अशी एकूण इथे जवळजवळ 14,000पेक्षा जास्त झाडं आहेत, जी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, ती तुम्हाला इकडे बघायला भेटतील. म्हणून तुम्हाला बोलले जे ज्यांना झाडाबद्दल आवड असेल त्यांच्यासाठी हे बेस्ट नेचर पार्क आहे. आणि निसर्गामध्ये शांत असे वेगवेगळ्या पक्ष्यांचेही आवाज येत असतील. आता मी हा माईक लावल्यामुळे तुम्हाला आवाज नसेल येत, पण इथे वेगवेगळ्या, जसं आपण गावामध्ये रानामध्ये फिरतो तिथे कसे आपल्याला छोटे छोटेसे इथे आवाज ऐकू येत आहेत. आणि मस्त तुम्हाला झाडं सांगितली ते 14,000पेक्षा जास्त आहेत. तसे जवळजवळ 150पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजातींचे पक्षीही इथे आहेत, वनस्पती आहेत असं सांगितलं जातं. आणि आहे असं, कारण की खूप सारे वेगवेगळे झाडं दिसत आहेत. प्रत्येक झाडाची इन्फॉर्मेशन तुम्हाला त्याच्या मुदामध्ये असं एक बोर्ड लावलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटते. प्रत्येक झाडाचं नाव दिलं आहे. इन्फॉर्मेशन तर झाली, आता थोडं एक्सप्लोअर करूया या मॅनमेड जंगलाला, मुंबईच्या मधोमध असणाऱ्या धारावी सायन इथे असणाऱ्या ह्या जंगलाला.
इथे फुलपाखरेही खूप आहेत, वेगवेगळ्या प्रकारची इथे फुलपाखरे दिसत आहेत. तर कॅमेरामध्ये ते कॅप्चर वेगवेगळ्या प्रकारची इथे फुलपाखरेही आहेत. खूप सारे फुलपाखरे दिसत आहेत आणि फुलपाखरांबरोबर म्हणजे जे सरपटणारे प्राणी आहेत तेही खूप प्रमाणात इथे आहेत. तर आपल्याला बघूनच चालावं लागेल, कारण की बघू शकता पूर्ण असं घनदाट जंगल आहे, पूर्ण घनदाट जंगल आहे. त्यामुळे आपल्याला खाली सतर्कता तर करावीच लागेल, साप असतील या कोणी प्राणी असतील. व्ह्यू तर खूपच छान असा व्ह्यू आहे, व्ह्यू तर एकदम मस्त व्ह्यू आहे. आणि इथे जे आवाज येत आहेत, जसे पक्षी आहेत त्यांचे आवाज येत आहेत. चला तर मग आता इथे खूप टाइम बसलो, एक 20 मिनटं शांत असा बसलेलो आणि मस्त वाटलं अशा नेचरमध्ये. पक्ष्यांचा तुम्हाला आवाजही ऐकू येत असेल. आता तर जास्त कावळ्यांचा आवाज आहे, पण इथे वेगवेगळे पक्षीही आहेत, ते तुम्हाला दिसतील. वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज आणि शांत असं मुंबईमध्ये, मुंबईच्या गडबडीत एक मस्त असं शांत ठिकाण हे तुम्हाला बघायला भेटेल. धारावी सायन येथे महाराष्ट्र नेचर पार्क. आणि आता आपण पुढे पुढे जातो या ट्रेल, जी आता जी ही ट्रेल बांधली आहे, जी ही 1.5-2 किलोमीटरची ट्रेल आहे ना, या ट्रेलवरून पाय घसरतोय. मग अशी एक दोनदा माझा पायही घसरला, कारण की आता हे पूर्ण गुळगुळीत झालं आहे हिरवळ. तर इथून चालताना एकदम तुम्हाला बघून चालावं लागेल. पक्ष्यांची किलबिलाट तुम्हाला. ह्या नेचर पार्कची जी सुरुवात होती, जी बिल्ड करण्याची, ती 1977 रोजी बिल्ड करण्यासाठी स्टार्ट झालेला महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साहाय्याने. हे जे काम केलं हे MMRDAने केलं आहे. हे जे MMRDAचं जे मेन ऑफिस आहे ते पण इथेच BKCला आहे. BKC इथून एक किलोमीटर अंतरावरच असेल.
इथे तुम्हाला वेगवेगळे फुलांचे, वनस्पतींची झाडं भेटेल. हे कोणत्या फुलांचं झाड आहे I don't know. ते फुलपाखरं तुम्ही बघू शकता. हे वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरं, खूप सारे जवळजवळ मी 10-20 प्रकार बघून झालो असेल, वेगवेगळे फुलपाखरं दिसत आहेत. चला तर मग आता पुढे जाऊया. तर इथे एक नर्सरी आहे, तुम्ही बघू शकाल. आणि इथे वेगवेगळे प्लांट्स आहेत. जसं की रबर, हे रबराचं झाड आहे. पीस लिली, सॅफलेरो, ZZ, इथे सिंगोनियम पिंक, ॲग्लोनिमा, लिडेट्रन, हे सिल्वर रॅगवर्ट, सिल्वर रॅगवर्ट, जेडे, जेडे 50 रुपयाला आहे सगळ्यात कमी. हे जेडे बघितलेलं वाटतं. कोलियस, असे वेगवेगळ्या प्रकार. खुपिया, खुपिया. बेसिकली ही एक नर्सरी आहे छोटीशी, ह्यांनी ते केलेली. ते वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला झाडं भेटून जातील जे तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तिथे प्राइजेस लिहिलेली आहेत, 20 रुपये, 50 रुपये, 120 रुपये अशी. कोरफड, ॲलोवेरा सगळ्यांना माहीत आहे. तर आपल्याला कोणती झाडे नाही घ्यायची, त्यामुळे आपण इथून जाऊया पुढे.
कोटोन पेट्रा, लाल माठ, लाल माठ जशी भाजी असते लाल माठाचे ते आहे, कुंदा. आणि इकडे पण अशी खूप सारी झाडं ठेवली आहेत जी तुम्ही घेऊन जाऊ शकता घरी एक. आणि इकडे आता फुल वनस्पती आहेत जशी बघू शकता इथे तुम्हाला पहिल्याच लिली, लिली, मोगरा, जास्वंद, मिंट बघू शकता नावं तुम्ही, जशी तुळस, मिंट, कपूर तुळस, माका, ओवा, गुंज, अडुळसा, अडुळसा, लसूणवेल, हे फॉरेस्ट प्लांट्स आहेत इकडे आता. आणि इथे औषधी वनस्पती ज्या ज्या आहेत त्या दिल्या आहेत तुम्हाला. बघतील तुळस, पानोवा, लाजाळू, अश्वगंधा, सब्जा, सोंटा. आता इकडे औषधी वनस्पती दिसतील तुम्हाला. कॅक्टस हा परिसर. इथं आता इथे नर्सरी एंड झाली. आता जो आपल्याला तर एकाने मी विचारलं की आता पुढे, तर ते बोलले की आता इथेच संपला आता, तो एक तलाव पण येईल, तर ते कुठे दिसेल आपल्याला बघूया. ही नर्सरी होती जी मी तुम्हाला पूर्ण नर्सरी फिरवून दाखवली. आणि आता आपण तलाव बघूया, तलाव कुठे दिसेल. चला इथून जाऊया या नर्सरीमधूनच परत जाऊया पुढे, बघूया तलावाला कुठे रस्ता जातो करून. एकटा असल्यामुळे एक्सप्लोअर करूया. ओहो, स्नेक, you can see. आत्ता जस्ट माझ्या समोरून एक साप गेलाय, एक छोटासा साप होता. लागेल आपल्याला मेन आता खाली खूप सारे आता दुपार झाले त्यामुळे ते वेगवेगळे प्राणी तर असणारच, छोटे सरपटणारे. तलावाकडे जातो आता आपण, बघू शकता आता समोर मिठी नदी आहे, तलाव नाही आहे, मिठी नदी.
Nature park आहे, याच्या बाजूला तुम्हाला ही मिठी नदी बघायला भेटेल. 3 किलोमीटर चाललो आहे, 3-4 किलोमीटर, पण हा ट्रेल संपत नाही आहे. साईडला पूर्ण हा BKCचा एरिया. ही ट्रेल खूपच मोठी आहे. हा जो एरिया आहे ना नेचर पार्कचा, हा 37 एकरमध्ये पसरला आहे हा एरिया. आणि ते फुलझाडं तर खूपच खूप फुलझाडं आहेत. आणि ही जी फुलझाडं आहेत ही लावण्यात जे पहिलं झाड लावलेलं ते ज्यांना बर्डमॅन असं ओळखायला जायचं, डॉक्टर सलीम अली यांच्या सौजन्याने हे इथे पहिलं झाड लावलं गेलं होतं 1983 साली. हे पण हा दोन वडाच्या मधून तुम्हाला हा रस्ता भेटेल जाताना. आणि या नेचर पार्कमध्ये तुम्हाला इथे तलाव पण दिसेल, एक छोटंसं तलाव आहे, या आतमध्येच तयार केलेला तलाव आहे, पण खूप मेंटेन केलेलं आहे. इथे खूप जणं तुम्हाला काम करताना दिसतात. इथे टुरिस्ट मला खूप कमी दिसत आहेत, टुरिस्ट मला एक दोनच दिसलेत जे फिरायला आलेत ते, पण इथे काम करणारे मला आतापर्यंत 50-60 जणं दिसले. 50 जणं तर दिसले तर कोणी माळी आहे, कोणी माळी काम करतोय, कोणी झाडाला काय करतोय, हे खूप जणं असे इथे आहेत काम करणारे. ही ट्रेल तर आपली संपलीच. आणि इथे पावसाळी पाणी साठवणूक जे रेनवॉटर हार्वेस्टिंग होतं, ते जे तलाव आहे ते रेनवॉटर हार्वेस्टिंगचं असेल, की मी ह्या साईडला आलो त्यामुळे मला दिसलं नाही. आणि मुख्य निसर्ग फेरी जी आपण ट्रेल केली तीही इकडून आहे. आणि काही मेडिसिनल प्लांट्स आहेत ते पण इकडे असतील. ऑलमोस्ट जी ट्रेल आहे ती संपली आणि हे पूर्ण पार्क पण फिरून झालं आहे. आपण ह्या साईडून चालू केलेली ट्रेल आणि हे पूर्ण हा जो राऊंड आहे हा असा राऊंड घेत आपण पूर्ण इकडे आलो आहे. आपला जो नेचर पार्कचा जो टूर आहे हा इथेच संपला आहे. हे नेचर पार्क मुंबईमधलं एक मॅनमेड मानवनिर्मित जंगल. पासून आपला हा आजचा जो टूर आहे जो महाराष्ट्र नेचर पार्कचा तो इथेच आपला संपला आहे. तर भेटूया आपण एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या EK tha traveller या यूट्यूब चॅनलला. आणि भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.